तर थोर महात्मा होऊन गेले, थोर महात्मे होऊन गेले, पुढे न होणार. थोर महात्मे होऊन गेले, पुढे न होणार. आणि श्रीपाद रामदास हे नाव गरजत राहणार. खरोखर आपलं भाग्य असं असं भाग्य त्रिभुवनात कोणाचं नाही. बाबांच्या रूपानं काय झालं, हा स श्रीहरींच्या पायी असलेला हा आनंद संप्रदाय श्रीहरींच्या पायामध्ये अडकून पडला होता. तर बाबांनी तो आनंद संप्रदाय तिथून आणला आणि ह्या जगामध्ये काय केलं तर जशी गंगा, या गंगेनं काय केलं, सगळ्यांना पवित्र केलं, तसं श्रीपाद बाबांनी हे आत्मज्ञान, श्रीपाद बाबा रामदास बाबा यांनी ह्या गुह्य अशा प्रकारचं आत्मज्ञान खरोखर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देहकष्टविती परोपकारी. तर संतांचं वर्णन आपण जगाचं वर्णन करतो, जगाची स्तुती करतो, परंतु ती स्तुती खोटी असते, ती स्तुती खरी नसते. कारण त्यांच्या प्र त्यांची स्तुती करावी असं त्यांच्याजवळ काहीच नसतं. मी स्पष्ट बोलतो, आपला मुलगा असो, नातेवाईक असो, मित्र असो, नवरा असो किंवा बायको असो किंवा कोणी असो, स्तुती करण्यासारखं या त्रिभुवनात कोण नाही. परंतु संतांची स्तुती किती जरी स्तुती केली ते आपल्या बुद्धीची ताकद नाही त्यांची पुरेपूर स्तुती करण्याची. ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा त्यांचं महात्म्य वर्णन करू शकत नाही, आपण कोण त्यांचं वर्णन करणार? आणि म्हणून पहा, ह्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे श्रीपाद बाबा रामदास बाबा हे संत, थोर संत म्हणजे जणू काही या विश्वाच्या त्रिया चिदाकाशामध्ये चंद्र आणि सूर्यच जणू काही श्रीपाद आणि रामदास बाबांच्या रूपानं या जगामध्ये आले. आणि खरोखर मी माझी इच्छा होती, माझी पाय खूप खूप वर्षापासून माझी इच्छा होती की आपण जीवनमुक्त महात्मा फक्त आपल्याला पाहायला मिळावा. आणि मनापासून सांगतो, मी माझी इस्टेट विकून जाणार होतो तो फक्त कसा असतो हे पाहण्यासाठी, परंतु ईश्वराच्या कृपेनं आणि खरं सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व खरी पूर्ण मनोरथ. आपला संकल्प जर सत्य असेल, आपली बुद्धी जर सत्य असेल, आपला भाव जर खरा असेल तर देव आपली निश्चित इच्छा पूर्ण करतो. मग सत्याला जर समजा देवाने न्याय जर दिला नाही तर मग न्याय कोणाला, असत्याला देणार का? आणि माझं मनापासून तळमळ होती का मला जीवनमुक्त महात्मा फक्त पाहायला मिळावा, अंतःकरणापासून जी तळमळ होती. परंतु श्रीहरींच्या कृपेनं श्रीहरींची माझी हाक त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यांनी मला एक नाही दोन नाही, रामदास बाबा, श्रीपाद बाबा, नारायण बाबा, माने बाबा या महात्म्यांचं दर्शन घडवलं. ग नुसतं घडवलं नाही, ताईंना माहिती, मी त्यांच्या अंगा खांद्यावर त्यांच्या लोळलो.
नाही का. बाबांचं खूप खूप सानिध्य मिळालं, खूप सानिध्य मिळालं. आणि बाबांनी हे ज्ञान, ही भक्ती भरभरून भरभरून बाबांनी वाटली. अगदी काही जणू काही ज्याला धो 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 अशा प्रकारचा तुफान, अशा प्रकारचा पावसाचा वर्षाव होत होता. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे, या संतांचे देणे कल्पतरू होली दुनी, परिसा परिसा आगाध देणे चिंतामणी ठेंगणा. बाबा म्हणायचे की तुमच्या भाग्याचं वर्णन करता येत नाही, तुमचं भाग्य किती अ ब ब ब ब. खरोखर आहे आनंद संपान म्हणून ह्या जगामध्ये जन्माला यावं, भारतामध्ये जन्माला यावं, त्यामध्ये आपल्या आनंद संप्रदायाची प्राप्ती व्हावी. आनंद संप्रदायाची प्राप्ती झाल्यानंतर श्रीपाद रामदास बाबांची भेट व्हावी, त्यामध्ये आपल्या आत्मज्ञानाचा मार्ग सापडावा, आपल्या आतून तशा प्रकारचं शुद्ध आणि प्रयत्नपूर्वक अशा प्रकारचं साधन व्हावं आणि आपण त्या आत्मस्वरूपापर्यंत पोचावं. असं भाग्य जगात कोणाच्या वाट्याला नाही का. दैव देतं आणि कर्म नेतं. ईश्वरांना आणि स ईश्वरानं आपल्याला काय केलं, ईश्वराच्या कृपेनं संत भेटले आणि संतांच्या कृपेनं आपल्याला त्या महत् अशा ज्याची कल्पना करता येत नाही, ज्याचं मोलाचं वर्णन करता येत नाही, नाही का. म्हणून काय म्हटलेलं आहे पहा, तर त्याचा वर्णिता भागला हर्ष काय आहे ते सहस्रमुखांचा वर्णिता भागला हर्ष जया झाला तेने सुखी. पाहिजे का, म्हणजे कसं आहे आ म्हणजे जबरदस्त कोटी ना कोटी पुण्याशी पुण्याची जर समजा पाठीशी जर असेल पुण्य तरच अशा महात्म्यांची भेट होते. आणि मी मना मी नाटकी कधी बोललो नाही, नाटकी कधी वागलो नाही, नाटकी काही केलं नाही, एक शब्दसुद्धा माझ्या मुखातून नाटकी आणि सोंग ढोंगाचा आणि खोटा शब्द निघाला नाही. मी खरोखर बाबांच्यावर नाही का, बाबा म्हणायचे वाघुलीमध्ये नाही का, बाबा म्हणायचे विठ्ठल विठ्ठल गजरी, विठ्ठल विठ्ठल गजरी, अवघी धुमधुमली वाघोली, अवघी धुमधुमली वाघोली, बाबा म्हणायचे. तर म्हणायचे पुणे महाराष्ट्रामध्ये पुणा जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये एक वाघोली गाव आहे आणि त्या वाघोली गावामध्ये अखंड भजन तिथं चालतं वाघोली गावामध्ये. आणि म्हणून पहा बाबांच्या कृपेनं खरंच बाबांचा वाघोली वरद जबरदस्त अशा प्रकारचा वरद हस्त होता. आणि आता तर त्या बाबांनी काय केलं तर साक्षात अशा प्रकारचं आत्मज्ञान ज्ञानेश्वर महाराज पहा आता, आणि मी सांगतो ज्ञानेश्वर महाराज आणि आपले बाबा उलट मी म्हणतो कांकडभर ज्ञानेश्वर महाराजांच्यापेक्षा स्तुती नाही, खोटं नाही, सत्य, महान सत्य मी सांगतो. ज्ञानेश्वर महाराजांच्यापेक्षा निश्चितपणे अजिबात कमी कार्य बाबांचं नाही, नाही का. त्याचं मोल ज्ञानेश्वर महाराजांच्या कार्यापेक्षा अजिबात कमी नाही. ज्ञा बाबा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली परंतु बाबांनी ती ज्ञानेश्वरी काय केली तर लोकांच्या अंतःकरणामध्ये जागोजागी त्या ज्ञानेश्वरीच्या ज्ञानाची लागवड केली. ते ज्ञानेश्वरीतलं ज्ञान लोकांपर्यंत पोचवलं, साक्षात अनुभूती आणून दिली. मग आता कसं आहे, आईबापांना आपल्याला जमीन दिली, संपत्ती दिली आणि ती टिकवणं वाढ करणं हे ज्याच्या त्याच्या हाती आहे, नाही का? मग लाखाचे बारा हजार करायचे का बारा हजाराचे लाख करायचे हे ज्याच्या त्याच्या हाती आहे. आळंदीमध्ये पहा, म्हणून मी नेहमी सांगतो बाबांच्याबद्दल विलक्षण प्रेम. आणि आपण जे मी कित्येक वेळा म्हटलो की आज आपलं हे चिंतन पाहण्यासाठी, आपलं कार्य पाहण्यासाठी बाबा जर असते तर बाबांना अफाट अफाट आनंद बाबांना झाला असता. मनापासून बाबांची तृप्ती झाली असती, बाबांना खरंच आनंद झाला असता, नाही का? तुमच्या सगळ्यांकडे पण आनंद झाला असता. आणि त्याच आपल्या कार्याची पावती देण्यासाठी, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी तर हेच आपले जणू काही बुधवारी बाबा, रामदास बाबा जणू काही रजुताईच्या रूपाने इथं अवतरले. साक्षात आपल्या कार्याची, आपल्याला आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, आपलं कार्य प्रत्यक्ष डोळे भरून पाहण्यासाठी साक्षात जणू काही रामदास बाबा या ठिकाणी आले, नाही का? या आणि खरोखर ईश्वरी संकेत असतो, परंतु ईश्वरी संकेत हा काय असतो, कळावा लागतो, नाही का? आणि म्हणून पहा त्रिभुवनात बाबांसारखेच मी सांगतो पहा, आपले आनंद संप्रदायाची परंपरा परंपरा कधी काय म्हटलेलं आहे तर बीज पलटे काय म्हटलेलं आहे, संत बीज पलटे नाही जो गए अनंत, हर युग में अवतारले फिर भी संत के संत. संतांचा संप्रदाय, संतांचा मार्ग कधीही खंडित होत नाही. ही संत परंपरा अनादिकालापासून चालत आलेली आहे. आणि त्या परंपरेमध्ये श्रीपाद बाबा, रामदास बाबा यांचं नाव अजरामर झालेलं आहे. तर या आनंद संप्रदायामधील जणू काही हे र हिरा, हिरे आणि रत्न हे दोन होऊन गेलेले आहेत, खरोखर होऊन गेलेले आहेत. म्हणजे आनंद संप्रदायाची कीर्ती जर वाढवली असेल तर श्रीपाद रामदास बाबांनी आनंद संप्रदायाची कीर्ती वाढवली. जो आनंद संप्रदाय काय झाला होता, थोडासा लोकांना माहीत नव्हता, कुठेतरी काना कोपऱ्यात पडला होता, तो बाबांनी काय केला तर जगामध्ये सूर्यासारखा प्रगट केला. आणि संत हे कार्य करणं नाही का, कार्य करणं म्हणजे हे सोपं नाही, हे कार्य करणं सोपं नाही. ऐका कलीचे महिमान, ऐका कलीचे महिमान, असत्यारी गेलं जन, असत्यारी गेलं जन.
देती पापा अनुमोदन, देती पापा अनुमोदन, करती हेळण संतांचे, नाही का. असं ऐका कलीचे हे कलीचं महिमा. हे कार्य करीत असताना बाबांना खूप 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 त्रास झाला. मी तो डोळ्यानं पाहिला बाबांना होणारा त्रास. हे कार्य काही एखाद्या पलंगावर झोपून, पुष्पशय्येवर झोपून बाबांनी कार्य केलेलं नाही, तर बाबांनी काय केले, काट्याकुट्यांच्या शय्येवर विराजमान होऊन खूप त्रास सोसून हे कार्य केलेलं आहे. खूप मोठं कार्य करायचं असेल, जया अंगी मोठेपण त्या यातना कठीण. मोठं कार्य करायचं असेल तर तितक्याच त्याला यातना असतात, तितक्याच यातना असतात. पुत्रोत्पत्ती व्हायची असेल तर ती पुत्रोत्पत्ती काय हसत हसत होत नसते. पुत्रोत्पत्ती ही कशी असते तर आप आई जगत में आप रोई जग हसे, ऐशी कीर्ती कीजिए जाने के समय आप हसे और जग रोए. मूल जन्माला येताना रडतं, परंतु तेच जन्माला आ आईबापाला असा आईबापाला रडवणारं मूल, आईला रडवणारं मूल काय करतं, शेवटी ते सगळ्या जगाला हसवतं, नाही का. आणि म्हणून संता इतकं मो तर काय म्हटलेलं आहे, तर देवा इतकं श्रेष्ठ, देवा इतकं मोठं कुणीच नाही, संता इतकं श्रेष्ठ कुणीच नाही, आणि नामा इतकं मौल्यवान या जगामध्ये काहीच नाही. पंढरपूरसारखं क्षेत्र नाही, विठ्ठलासारखं दैवत नाही, ज्ञानेश्वरासारखं ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत झाले नाहीत, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ झालेला नाही, आणि श्रीपाद रामदास बाबासारखे श्रीगुरुसुद्धा अजून झालेले नाहीत आणि पुढेही होणार नाही. आणि म्हणून कसं आहे, साक्षात नाही का आळंदी हे धर्मपीठ महाराष्ट्राचं, नाही का, ज्यांच्या चरणापासून या ब्रह्मज्ञानाची गंगा वाहिली, ब्रह्मज्ञानाचा समुद्र अथांग समुद्र निर्माण झाला, त्याच माऊलीच्या मंदिरामध्ये बाबांनी आनंद संप्रदायाचा झेंडा फडकवला, नाही का. सगळ्या जगानं विरोध केला, परंतु म्या द्रौपदी गांजिता तत्काळी, म्या कौरवांची तोंडी केली काळी, आगीने गांजिता गोवळी, मी प्राशिला ते काळी दावाग्नी, गोकुळ गांजिता सुरपती, मी गोवर्धन धरिला हाती, पूर्वा या गोपिकांच्या आरती मी झालो श्रीपती कामारा. तसंच बाबांनी काय केलं, ज्या या संप्रदायाला, बाबांच्या कार्याला, नाही का, या धर्मकार्याला ज्यांनी ज्यांनी विरोध केला तर त्यांची तोंड त्या दिवशी आळंदीतल्या बाबांच्या कार्यक्रमानं काळी पडली. आणि तर ज्या ज्यांनी ज्यांनी जे बाबांचे भक्त होते त्या सगळ्यांची तोंड अगदी त्याच्यावर हास्य उमटलं त्या दिवशी. आणि म्हणून कसं आहे तर श्रीपाद मी नेहमी सांगत असतो की बाबांसारखे सद्गुरू, बाबांसारखे महात्मे भेटून जर आपल्याला आपल्याला जर आपल्या आयुष्याचं सार्थक केलं नाही घेता आलं नाही, त्या ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती जर करून घेता आली नाही तर आपण त्यापेक्षा रेल्वेखाली जीव जर दिला त्यापेक्षा खूप चांगलं वाटेन ते करा. साधू संतांनी रोखठोक तत्त्वज्ञान सांगितलं. ह्या ब्रह्मस्वरूपाचा साक्षात राजमार्ग आपल्याला दाखवला. आणि आज संत मरके नसतात बाबा, आजही आहेत. बाबा नाही म्हणण्याची सोय नाही. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. आणि म्हणून गुरु म्हणजे काय, कोणी गल्ली बोळातले गुरु नसतात. गुरु म्हणजे गल्ली बोळातले नसतात, साक्षात ते परब्रह्म संतांच्या रूपानं अवतरतं आणि तेच गुरुपदाला प्राप्त होतं. आणि ज्यांच्या जवळ केवळ ज्ञान असतं, केवळ प्रेम असतं, केवळ दया असते आणि जगाला ब्रह्म करण्याची ताकद ज्यांच्यामध्ये पुरेपूर त्यांच्या नसा नसात असते त्यांना सद्गुरू म्हणतात, नाही का? त्यांना सद्गुरू म्हणतात त्यांना. आणि म्हणून मला आता मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला माहिती आहे, मला आपल्या रामदास बाबांचं मी तुम्हाला किती वेळा म्हणून दाखवलं असेल, तेच पद आता पुन्हा म्हणतो. कोणतं पद? करी बाबा सांगायचे, करील ते काय, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगी, परिपाहे बीज शुद्ध अंगी, करील ते काय, करील ते काय नोहे महाराज. हे बुधारे बाबा म्हणायचे. आणि मला ते खूप खूप आवडायचं. आणि मी मला असं वाटतं इथं शंभर वेळा तरी म्हटलो असेल ते, नाही का? आणि म्हणून आपलं भाग्य, भाग्यवंत कोण असतो, भाग्यवंत कोण असतो, ज्यांना थोर अशा आत्मज्ञानी महात्म्यांची भेट होते तो भाग्यवंत असतो. परंतु खरा भाग्यवंत कोण असतो, जो साधू संतांचं तत्वज्ञान आपल्या नसा नसामध्ये उतरवतो तो खरा भाग्यवंत असतो. पुन्हा.
मूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराय आले दीनजना. चांगला विचार केला तर आज धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शीन गेला. मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. राजा हो, आज खूप समाधान वाटलं इथं आल्यानंतर. खरंच जे महात्मे होऊन गेले त्यांचं तर वर्णन आता तुम्ही रोजच ऐकताय, पण असा महात्मा तुम्हाला भेटला. खरंच आजचे माझे गुरुबंधू Kawade sir, तुमच्या भाग्यात आले, तुम्ही महान खूप भाग्यवान आहात. असे संत मिळणं का अशी व्यक्ती आपल्या याच्यामध्ये येणं त्याला भाग्य भाग्यच लागतं राजा हो. तुम्ही खूप काहीतरी मागच्या मी खूप पुण पुण्य केले असेल म्हणून अशी व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाली. त्यांनी काय केलं? जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी द्यावे आणि शहाणे करून सोडावे सकळ जन. आज आपल्या आळंदी आश्रमामध्ये कार्यक्रम होतात, तुमचे कार्यक्रम भरपूर वेळा मी ऐकले. संत चरणी ठेविता भाव आप आप भेटे देव. तुम्हाला असा काही संत महात्मा प्राप्त झाला का त्या तोडीचा प्राप्त झाला? संत होते, संत महात्मे होते, सद्गुरू होते, त्या तोडीचे असा एक महात्मा तुम्हाला प्राप्त झाला राजा हो. त्यांचं वर्णन काय करावं, त्यांच्याविषयी काय सांगावं? आत्ताच माझ्या भाऊंनी सांगितलं बघा, त्यांना ही संताची एवढी प्राप्ती झाली. ज्यावेळेस आम्ही वाघुलेला येत होतो, बरेच वर्ष भाऊंच्या इथे आम्ही असायचो, त्यावेळेस भाऊ कधी बाबांच्या बरोबरीला बसले नाही. बाबा जर खुर्चीवर बसले असतील किंवा कॉटवर बसलेले असतील, मगर सर असो, माझे कोडे भाऊ असो, प्रत्येक व्यक्ती बाबांच्या पायाजवळ बसलेली असायची. कधी बाबा, किती वेळा बाबांची तब्येत बरी नव्हती, भाऊंनी स्वतःचा कधीच विचार नाही केला. गाडी घेऊन जर रविवारी भाऊ किंवा वाघोलीचे कोणतेही लोक बाबांसाठी एवढ्या लांब येत होते अहो राजा. त्यांनी नुसतं संतांचं ऐकून घेतलं नाही, संतांना त्यांनी सतवलं नाही, त्यांनी सुद्धा तेवढेच कष्ट केले त्यांच्यासाठी. आज आता दोन तीन दिवसापासून मी वाघोलीला आले, तिथं आपले कुंभार काका आहे, त्यांच्या इथं भाऊंला माझ्या पप्पा म्हणजे बाबांनी पत्र पाठवलेलं आहे, भाऊंच्याच नावावर आहे. तुम्ही कधी गेले ते त्यांना विचारा, भाऊंच्या नावावर पत्र पाठवलेलं आहे. मला ताईंचं पण नाव आहे, कवडे ताईंचं. बाबांनी त्या पत्रामध्ये त्यांच्याविषयी काय उल्लेख केला आहे मी नाही स्वतःच्या स्वतः नाही सांगत, पण तुम्ही कधी जा, तिथं आहे मगर सरांचा भाऊंच्या दोघांच्या नावावर ते पत्र आहे. ताई तुम्ही अवश्य त्यांना विचारा. ते पत्र तुम्ही वाचा, गोरक्षाटला दिलं परवा वाचायला, म्हटलं कवडे भाऊंना बाबांनी पाठवलेलं पत्र आहे. त्यावेळेस बाबांनी त्यांच्याविषयी काय लिहिलं आणि काय काय त्यांच्याविषयी त्यांचं अंतःकरणामध्ये काय प्रेम होतं त्याच्यामध्ये सगळा उल्लेख केलेला आहे. मग त्यांनी यांनाच काय लिहिलं? वाघोलीमध्ये लोकं नव्हती, वाघोलीमध्ये कोणच नव्हतं का? हे तेच महात्मे होते का? अजून नव्हते का कोण? पण यांनाच का लिहिलं?
नाही का? जसं सोनं असतं, सोनं पारखून घेतो सोनार. आपण आज सोनं घेतलं, उद्या त्याच्याकडे गेलो ना मोडायला, तो त्याची पारख करतो आणि मग ते घेतो. तसं तो घेत नाही. तसं संत पारखून प्रत्येकाला अधिकार किंवा त्या तत्व नाना नाम जे दिलेलं आहे त्याचा बोध ठसला किंवा नाही, त्या लायकीचे आहे किंवा नाही, हे काय कार्य करतील किंवा नाही, याची प्रत्यक्ष अनुभव घेतात आणि मग त्या कार्याला ते व्यक्ती. तसंच तुम्हाला हे एवढं महात्म्य एवढं खूप यांचं वर्णन काय करावं राजा, काय करावं यांचं वर्णन हो. मला असं वाटत होतं ऐकतच राहावं भाऊंचं. खूप मला बोलू शकत नाही मी. असे महात्मे प्राप्त झाले राजा हो. खूप खूप खूप. पण मी तुम्हाला एकच सांगाल, माझ्या भावाला कधीच.